ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टायर फुटल्याने क्रूझर गाडी उलटली, तीन महिलांचा मृत्यू. महाराष्ट्रातील सांगोला जट्टा मार्गावर अपघात. बेळगाव जिल्हा अथणी तालुक्यातील बेळीगिरी गावातून महाराष्ट्रात क्रूझर गाडीतून कामावर जात असताना गाडीचा टायर फुटून गाडी उलटली. यात बेळीगिरी गावच्या रहिवाशी महादेवी चौगला, गीता दोडमणी आणि कस्तुरी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. महाराष्ट्रातील सांगोला जट्टा मार्गावर हा अपघात झाला.
तर गाडी क्रमांक KA 24 M 1121च्या डाव्या बाजूचा टायर फुटल्याने वाहन पलटी झाले. क्रूझर गाडी उलटल्याने तीन ठार तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. बेळेगिरी गावातील तिघा महिलांचा अपघातात मृत्यू झाल्याने गावावर शोककळा पसरली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.